आता आपण आपल्या गेममध्ये प्लेयरवर काम सुरू करायच्या आधी काही गोष्टी तुम्हाला सांगतो. आता कोणत्या पण 2D गेममध्ये प्लेयरवर ॲनिमेशन करण्यासाठी 2-3 पद्धती वापरल्या जातात. जसं की ट्रेडिशनल ॲनिमेशन, ज्यात आपण प्रत्येक pose frame by frame draw करतो. नंतर 3D pre-rendered animation, ज्यात प्लेयरचा 3D model बनवून त्याला ॲनिमेशन दिलं जातं आणि त्यांना नंतर इमेजेस म्हणजे असेट्समध्ये तयार केलं जातं. नंतर अजून एक अशी पद्धत असते ज्यात प्लेयरचं सर्व बॉडी पार्ट्स हे वेगवेगळ्या लेयर्सवर ठेवून ॲनिमेशन केलं जातं. आता अजून थोड्याफार पद्धती आहेत बघा, पण आपण आपल्या गेमच्या प्लेयरसाठी ट्रेडिशनल ॲनिमेशन वापरणार आहोत, ज्यात प्लेयरचं वॉकिंग, जम्पिंग अशा सर्व पोजेस मी फ्रेम बाय फ्रेम ड्रॉ करणार आहे. आता ही पद्धत थोडीशी टाइम कन्झ्युमिंग आहे, पण याचा बेस्ट फायदा हा आहे की आपण प्लेयरचं ॲनिमेशन जास्तीत जास्त एक्सप्रेसिव्ह बनवू शकतोय. त्यानं गेम प्ले अजून इंटरेस्टिंग होईल हो. फक्त हे थोडं टाइम कन्झ्युमिंग आहे बघा, त्यामुळे आधीच सांगतो, इथून पुढे काही भाग हे जास्त करून प्लेयरच्या ॲनिमेशनवर असणार आहेत. त्यात आपण आर्ट डायरेक्शनचं ॲनिमेशन करणार आहोत, म्हणजे वॉकिंग, जम्पिंग, अटॅक यासारखे सर्व ॲनिमेशन्स आपल्याला आर्ट डायरेक्शनमध्ये बनवायचं आहे बघा. हा, यात एक छोटी ट्रिक आहे जी मी तुम्हाला पुढच्या भागात सांगतो. आता पुढच्या भागात आपण प्लेयरच्या कॅरेक्टर डिझाईन पासून सुरुवात करतोय. भेटूया पुढच्या भागात.